दहिगाव या गावाच्या शेतशिवारात शेतगट क्रमांक दोनशे बासष्टमध्ये गव्हाच्या पिकात कोणीतरी अज्ञात व्यक्तीने ट्रॅक्टर बैलगाडी नेऊन पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान केले आहे यात शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले असून या प्रकरणी यावल पोलीस ठाण्यात दिनांक अकरा जानेवारी रविवार रोजी दुपारी एक वाजून एकोणसाठ मिनिटाला अज्ञात व्यक्तीविरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली नो आहे यावल शहर व तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी यावल शहरामध्ये बापूडिरीच्या वतीने मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू करण्यात आले आहे दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी असून त्यांना दुधाला हमी भाव देखील दिला जाणार आहे दूध संकलन केंद्र हे भुसावळ टी पॉइंट जवळील सागर चायनीजच्या मागे आहे मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू झाले असून अधिक माहितीसाठी या ठिकाणी जाऊन अजय धनगर यांच्याशी संपर्क शेतकऱ्यांनी साधावा असे आवाहन करण्यात आले आहे नमस्कार मी अजय धनगर यावन शहरामध्ये आता आपण जसं बापुडिरी चालू केली आणि बापुडिरीच्या माध्यमातून दोन हजार एकवीस पासून आम्ही बापुडेरी चालू करून लोकांना सेवा देण्याचे से काम केलं व इथे लोकांनी आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला मग इथल्या दूध संकलना संदर्भातील काही विशेष की संकलन चालू करण्यामागचा उद्देश कारण इथले जे दूध व्यावसायिक लोक आहेत त्यांच्या दुधाला वेळेवर पेमेंट भेटत नव्हतं योग्य भाव भेटत नव्हता आणि पाहिजे तर सपाती भेटत नव्हता त्यांच्या या सर्व गोष्टी लक्षात घेता मी संकलनाचा निर्णय घेतला आणि आता हा बारा दोन हजार पंचवीसपासून आपण संकलन क्षेत्रात पदार्पण केलं आहे तर संकलन क्षेत्रात पदार्पण करण्यामागचा उद्देश एवढा आहे की त्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगल्यात चांगला भाव देता यावा व त्यांना वेळेवर त्यांचे पैसे देता यावेत आणि त्यांचं पुरेसूत आपल्याकडनं घेतलं गेलं पाहिजे या सर्व उद्देशाने आपण संकलन क्षेत्रात आता उतरलेलो आहोत आणि आपल्याकडून शेतकऱ्यांना जे आपल्याला सहकार्य करता येईल म्हणजे आपल्याकडे नेहमी टाकतच असणारा शेतकरी आपण त्याला बँकेत खाते उघडून त्याला इतकर कर्ज कसं देता येईल किंवा त्याला मुबलक प्रमाणामध्ये चांगली ठेप आणि कमी भावामध्ये कशी देता येईल त्यांना चांगल्या दुधासाठी चांगले प्राणी कुठून आणि कसे उपलब्ध करता येतील या सर्व गोष्टींचे मार्गदर्शन आपण या संकलन केंद्रामार्फत करणार आहोत तरी मी इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आपला थोडक्यात फायदा करून घ्यायचा असेल तर कृपया एकदा माझ्याशी संपर्क करा व आपल्या संकलना भेट द्या अशी आपण विनंती करतो दहिगाव या गावातील रहिवाशी शेतकरी पांडुरंग रामदास पाटील यांचे दहीगाव शेतशिवारात शेतगट क्रमांक दोनशे बासष्ट आहे या त्यांच्या शेतात त्यांनी गहू पिकाची लागवड केली आहे त्यांच्या गहू पिकामधून कोणीतरी अज्ञात व्यक्तीने उभ्या पिकातून ट्रॅक्टर आणि बैलगाडी नेऊन पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे सदर प्रकार हा उघडकीस आल्यानंतर यावल पोलीस ठाण्यात पांडुरंग पाटील यांनी अज्ञात ट्रॅक्टर चालक बैलगाडी चालक यांच्या विरुद्ध पिकाचे नुकसान केले म्हणून तक्रार नोंदवली आहे उन्हाळ्याच्या सुटीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स हॉटेल बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल अपार्टमेंट खाजगी पूल पार्किंग प्लेस ऑफ विला बुकिंग टॅक्सी कॅब बुकिंग बाईक बुकिंग डिनर क्रूज दूधसागर धबधबा वॉटर स्पोर्ट्स आयलँड बुकिंग सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा जिमराहा टूर्स अँड ट्रॅव्हल्स जावेद आलम या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा 我啊！